नमस्कार, माझे नाव सिद्धी जाधव. माझ्या मॉडेलचे नाव आहे इंद्रधनुष्य. अ, मला सांगा, आपण इंद्रधनुष्य केव्हा पाहतो? अ, पावसाच्या ऋतूमध्ये आणि पाऊस आणि ऊन एकत्र आल्यावरती. तर आज पाव पावसाशिवाय मी तुम्हाला इंद्रधनुष्य दाखवणार आहे.
अरे वा.
इंद्रधनुष्य तयार व्हायला दोन माध्यम असतात, अ, दोन माध्यम लागतात.
हं.
पहिलं म्हणजे हवा व दुसरं म्हणजे पाणी. आता या डब्यामध्ये पाणी आहे आणि हवा आपण भरून टाकू शकत नाही.
हं.
निसर्गाने आपोआप त्यामध्ये हवा तयार होते.
बरं.
अ, आपण सगळं ह्याच्यामध्ये टाकलं आणि आरसा का ठेवलाय तर सूर्यप्रकाश त्या त्यावर पडावा आणि रिफ्लेक्शन होऊन परत फिरावा म्हणून आपण अ, रि- प्रकाश त्याच्यावरती पडला आणि रिफ्लेक्शन होऊन तिथे इंद्रधनुष्य तयार झालं.
हं. हां. हां. अच्छा, इंद्रधनुष्याचे रंग वरती त्या पत्र्यावर दिसतायत. हा, बरोबर. अरे वा वा, मस्त.
प्रकाश जेव्हा प्रकाश जेव्हा एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवास करतो तेव्हा ते त्यांच्या मार्गापासून थोडे विचलित होतात आणि त्यांचे अपस्करण होऊन प्रकाश ज्या सात रंगांनी बनलेले आहे ते सात रंग आपल्याला दिसतात.
हां. हां. हं.
धन्यवाद.
अरे वा.
पवनचक्की
हां, ही पवनचक्की आहे. बरं.
आणि ही लाईट आहे. हे ज्यांना कळत लाईट ऑन होती.
पवनचक्कीमुळे वीज निर्मिती होते. बरं.
आणि हे ज्यांना म्हणजे ऑन आणि ऑफ तर कळत नाही ना, हे त्यांच्यासाठी आहे.
हो का? खूप छान. पवनचक्कीवर वीज निर्मिती होते. हेच बनवलंय ना? काय दाखवले तुम्ही?
पवनचक्की.
पवनचक्की.
डिटर्जंटचे पाणी आहे.
हा.
डिटर्जंटचे पाणी हे आम्लारी आहे.
हा.
आम्लारी म्हणजे जे चवीला आंबट असतात.
हा.
हे लिंबाचे पाणी आहे, ते चवीला आम्ल असतात.
हा. हा.
आम्ल म्हणजे जे कडू किंवा तुरट असतात.
हा.
डिटर्जंटचे पाणी हे हळदीचा रंग लाल करतात,
आमलारीचा रंग, आमलारीचा आमलारीमुळे हळदीचा रंग लाल होतो.
लाल होतो.
हा.
आणि आम आम्ल ह्या ह्याच्यामुळे हळदीचा रंग.
आम्ल, हा, म्हणजे लिंबाचा रस घेतला की तो लाल रंग पुन्हा नाहीसा होतो. अरे वा, खूप.
मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. माझ्या मॉडेलचे नाव चुंबकीय पतंग. एखादी चुंबकीय वस्तू चुंबकीय क्षेत्रामध्ये गेली की ते चुंब त्या वस्तूला चुंबक खेचून घेतो. हे चुंबकीय क्षेत्र आहे आणि ही चुंबकीय वस्तू आहे. त्यामुळे ती चुंबकीय वस्तू त्या क्षेत्रामध्ये गेली की ती खेचून घेतो आणि चुंबक हा आपल्या लोखंडाचा
एक पवनचक्की आहे. ही फिरल्या आतमध्ये वारा घेऊन येते. एक छोटा बॉल आहे, त्याला कनेक्शन देते, हे पावर देते, तो बॉल चालू होतो.
अरे वा.
हे चालू होतं. आता बघा, गाणं लावलं.
अरे वा, छान छान छान. सांगा बरं, तुम्ही काय बनवलंय?
नमस्कार, माझे नाव यशस्वी दयानंद. मी आज तुम्हाला पाण्याची घनता दाखवत आहे. मी एका बाउलमध्ये पाणी आणि मीठ टाकलं आहे आणि एका ग्लास
साधं पाणी घेतलंय. हा हा
साधं पाणी घेतलं आणि दोन हातात एका हातात मीठ टाकलं.
बर. इकडचा लिंबू का बरं त- वरती तरंगतोय?
मीठ टाकलं म्हणून ते वर करून
हा. पाण्याची मग घनता जास्त आहे का इकडच्या? हा, आणि इकडच्या ग्लासमधल्या पाण्याची घनता?
कमी आहे म्हणून ते.
वा वा वा.
पवनचक्की ही आहे पवनचक्की. मोटर चालू झाली की घरातली लाईट चालू होते.
हो का? पवनचक्कीवर वीज.